आज दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवकरवाडी येथे सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून शाळा समितीची निवड करण्यात आली. अध्यक्षपदी रमेश नारायण देवकर यांची निवड करण्यात आली व उपाध्यक्षपदी राधाबाई किसन देवकर यांची निवड करण्यात आली आहे. तसेच प्रत्येक शाळेला एक सुशिक्षित शिक्षण तज्ज्ञ पाहिजे असतो, त्यामुळे आज हनुमान देवकर यांची शिक्षण तज्ज्ञ म्हणून निवड करण्यात आली आहे. यावेळेस मराठवाडा सामाजिक फाउंडेशनचे प्रसिद्ध प्रमुख सुनील शिंदे यांची निवड सदस्यपदी करण्यात आली. तसेच गावचे पोलीस पाटील एकनाथ देवकर व शाळेचे मुख्याध्यापक ओमप्रकाश नागुलकर सर व खिलारे मॅडम, तसेच म्हाळसाकांत शिंदे, लिंबाजी शिंदे, रतन देवकर, ग्रामपंचायतचे मेंबर प्रकाश देवकर, मारुती देवकर, विठ्ठल नरवाडे, सर्व गावकरी मंडळी सर्वांच्या सहमतीने यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. सर्वांना पुढील वाटचालीसाठी अभिनंदन. Dhumakul Maharashtra News साठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, सेनगाव, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.